शहरातील राजुरा ग्रामपंचायत ते मासोद या मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने याआधी अनेक अपघाताच्या घटना घडल्या. आता पुन्हा शुक्रवारी दुचाकी चालक आपल्या लहान मुलीला घेऊन जात असताना खोल खड्ड्यांमध्ये दुचाकी पडल्याने मुलीचा भीषण अपघात होताना टळला.
दुचाकीने वडिलांसोबत जाणाऱ्या मुलीचा भीषण अपघात होताना ही घटना थोडक्यात टळली. ही घटना शुक्रवारी सकाळी मासोद ते राजुरा रस्त्यावर घडली. मासोद ते राजुरा या मार्गावर अनेक ठिकाणी गड्डे निर्माण झाल्याने नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. याच मार्गावर अनेक गिट्टी क्रेशरचे ट्रक दररोज ये जा करीत असतात. पावसाळा असताना याच मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले, त्यामुळे याच खड्ड्याचा अंदाज न झाल्याने दुचाकीत भीषण अपघात होत असताना दुचाकी चालकाच्या सतर्कतेने मोठा अपघात टळला. याचीच माहिती मिळताच राजुरा मासोद गावातील नागरिकांनी तत्काळ रस्त्यावर येऊन रस्ता जाम आंदोलन सुरू केले. दोन्ही मार्गावरील ये जा करणाऱ्या सर्व ट्रक अडविण्यात आले. याचीच माहिती मिळताच तत्काळ शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्यासह फैजलपुरा पोलीस तत्काळ दाखल झाले. वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी सुद्धा धाव घेतली. पोलीस अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांच्या सोबत चर्चा करून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याविषयी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून मार्ग काढण्यात येणार असे आश्वासन दिल्याने गावकऱ्यांनी आपला रस्ता जा आंदोलन रद्द केले. राजुरा मासोद मार्गावर अनेक वर्षांपासून खड्डे पडलेले आहेत. अनेक अपघातांच्या घटना सुद्धा घडल्या. यावर अनेकदा प्रशासनाला निवेदन सुद्धा केले, मात्र अद्याप ही कोणती कारवाई केली नाही. तर त्यामुळे आता ही आंदोलन करण्यास आम्ही सुरुवात केली आहे. मात्र 15 दिवसात रस्ता व्यवस्थित केला नाही तर येत्या 15 दिवसात याच रस्त्यावर उग्र आंदोलन करण्यात येणार असा इशारा यावेळी देण्यात आला. काहीच वेळाने आंदोलनानंतर येथील गिट्टी क्रेशर मालकाने रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून 2-3 खड्डे बुजवण्यात आले. मात्र याच खड्ड्यांमध्ये पुन्हा जर पाऊस आला तर मुरूम निघून त्या ठिकाणी मोठे पुन्हा खड्डे होणार असा प्रश्न सुद्धा गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
आजच नाही तर याच्या 5-10 वर्षापासून दरवेळेस या रोडवर मोठमोठे खड्डे पडतात. हा रस्ता कोणीही मेंटेन करत नाही. नियमानुसार या खड्ड्यावर जेव्हा धूळ उडते त्याच्यावर पाण्यानं टँकरनं पाणी टाकलं पाहिजे, हे पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गावकरी लोक या रस्त्यांनी कितीतरी वर्षापासून पळत आहे, पण प्रशासन अजूनही जागृत नाही. एखाद्या वेळेस इथं काही मोठ्या कंपनीशी काहीतरी झालं तर पोलीस प्रशासन इथं त्यावेळेस इतक्या गाड्या येतात, सर्व करतात, ते विचारून घेतात, विचार घेतात, परंतु नंतर त्याची कारवाई होत नाही. याच्यावर पाणी मारणे, धुळासाठी थांबणे, आजच नाही तर याच्या अगोदरही काही मुलं आपले शाळेत मुली घेऊन जात असताना पडले. आज आमचे सहमित्र आशिष भाऊ धर्माडे यांची मुलगी या रस्त्यावर यांच्यामुळं, रस्त्यावर ट्रक असल्यामुळं, गिट्टीमुळं असल्यामुळं त्याच्यामुळं पडली आणि यांना झेलल्यामुळं गाडी पडू दिली. आज तिला जीवितहानी झाली नाही, त्याला लागलं, हाताला लागलं, परंतु असं खूपदा झालं. याच्या अगोदर सरपंचांचा पण ॲक्सिडेंट झाला. गावातील, शेवतीतील किंवा मासोदमधील खूप लोकांचे ॲक्सिडेंट झाले, पण आतापर्यंत जिल्हा परिषद प्रशासन, कलेक्टर ऑफिस पटवाऱ्यापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत या सर्वांचा यांचा एक भाग असल्यामुळं महसूल विभागाला करोडो रुपये जातात इथून, परंतु मासोदला त्याच्यापासून काहीही फायदा नाही. खनिकर्म विभागाला इथून करोडो रुपये जातात. या मासोदच्या डेव्हलपमेंटसाठी त्याच्यापैकी 50% इथं मिळाला पाहिजे आणि इथल्या लोकांना या रोडची व्यवस्था धुळीपासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. इथे दमा, कॅन्सर आणि छातीचे रोग या गावात या धुळीमुळे होत आहे, पण कधीही प्रशासन त्यावर लक्ष देत नाही. दुसरी गोष्ट, ट्रकावर इतकं ओव्हरलोड केलेला जात असतात, ट्रक असो, मोठा डंपर असो का काही असो, ते गिट्टी जेव्हा पडते त्याच्या खाली लोक असतात, कधी कधी मोठा मोठा दगडसुद्धा पडतो, परंतु प्रशासन त्याच्यावर जागृत नाही. आज सर्वांनी गावकरी एकत्रित आणि काही ट्रक जे आजूबाजूच्या गावातल्या त्यांना हे माहीत आहे, पण ते मालकाच्या पुढे बोलू नाही शकत, पण गावकरी जेव्हा इथे उभे राहिले तर त्या लोकांनी सहकार्य केलं. आज पोलीस डिपार्टमेंट आणली, त्यांनी त्यांच्या माध्यमातून फोनला सांगितलं, पण आज हे झालं तात्पुरतं, हे फक्त तात्पुरतं उपाययोजना आहे. माझं पोलीस प्रशासनाला, कमिशनर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला जाणून सांगणे आहे की यानंतर आता छोटंसं आंदोलन झालं, यानंतर मोठं आंदोलन होईल आणि याच्यावर जबाबदारी खनिकर्म विभाग आणि हे क्रेशर खदानवाले हे राहील, कारण की यांच्याचमुळं हा त्रास होत आहे. आणि तसंच दुसरा इनला फाट्याचा जो रोड आहे तो हार्ट हॉस्पिटलला जाणारे मुलं आणि शाळेत मुलं तोही रस्ता किती दिवसापासूनचा बंद आहे, तो झालेला नाही आहे. त्याच्यावर आता काम होत आहे. जे रोड सँक्शन असतात त्याच्यावर हे त्याचं मेंटेनन्स नाही करत, ते झाल्यानंतर सांगतात. मागील 5 वर्षापासून मेंटेनन्स होतं म्हणते, पण नाही झालं. ते काळबांडेच्या घराजवळ काही ढोरं मेले होते, त्या रोडवरही त्यांनी काही नाही केलं, त्यांनीही रस्ता त्यावेळेस रोखला गेला होता, पण प्रशासन तेव्हा येतं, पण त्या अजूनही ते कॉन्क्रिटिंग झालेलं नाही आहे. म्हणजे परिस्थिती अशी आहे की गावातील नागरिकांना तिथं रस्त्यावर उतरावं लागतं आणि ही भानगड अंगावर घ्यावं लागतं. मग FIR आमचे, नुकसान आमचं, नंतर पोलीस प्रशासनही आमच्यावरच FIR करतात आणि ते आम्हाला कोर्टाशी आणि मोठमोठे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व होतात आणि त्यांचं ते काम करून सोडतात, पण गावकऱ्यांना ते पैदल करून टाकतात. आणि याच्यानंतरही आम्ही झाली तर आम्ही गावकरी लोक, आता तुम्हाला काही लोक गेलेले आहे का बा इथं पाणी वगैरे हे रोज इथं जितकेही गड्डे आहे ते बुजवल्या गेले पाहिजे. जिल्हा प्रशासनाला, COला आणि कलेक्टरांना नम्र विनंती, हा जिल्हा परिषदचा आहे, त्यांचा मेंटेनन्स ज्यांनी घेतला होता मालानी आणि त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर जे राजूभाऊ कासळ आणि बाकीचे काही असेल त्यांनी हा पुन्हा तो तसाच करावा, त्या वरच्यावर गड्डे बुजवण्यात यावे आणि जीवितहानी जी वाहून राहिली नेहमीच पडतं, म्हणजे एक दिवसाआड कोणी ना कोणी या ठिकाणी पडतं म्हणजे पडतं.
किती दिवसाचा अल्टिमेट दिला आपण?
प्रशासनाला आम्ही इथून 15 दिवसाचा अल्टिमेटम देऊ. हे जर रोज आम्हाला पाणी टाकलेलं दिसलं नाही, रोज साफ केलेला दिसलं नाही. आणि त्या क्रेशर खदानच्या मालकांनी सर्वांनी आणि पोलीस प्रशासनाला नम्र विनंती, आता जाधव साहेब आलेले आहे, PI आहेत आलेले आहेत, 4-5 गाड्या झाल्या आहेत आणि हे असूनही उद्या याच्यावर आज झाल्यावर प्रशासन चाललं आता निपटलं म्हणून, परंतु ही बाब ही नेहमीची आहे, आज नाही. तुम्हाला आठवत असेल या खदानीत काही लोक मेले होते, तर तुम्हीच चांगल्या पद्धतीनं तुम्ही सिटी न्यूजच्या माध्यमातून तुम्ही शृंगारे दादा आणि तुमची सर्व टीम, सर्व मीडियाचे मी सर्व आभारी असतो की तुम्ही त्यावेळेस जनसामान्य लोकांचा प्रश्न घेण्यासाठी तुम्ही तत्पर असतात आणि यानंतरही तुम्ही आमच्यासोबत गावकऱ्यांसोबत असलं पाहिजे, ही नम्र विनंती. आणि प्रशासनाला अल्टिमेटम देतो, 15 दिवसात जर हे आम्हाला तसंच चांगलं नाही दिसलं तर आम्ही उपोषण किंवा रस्त्यावर पुन्हा रस्ता रोको करण्यासाठी येऊ. धन्यवाद.
आता या आंदोलनाची प्रशासन दखल घेणार का? राजुरा मासोद या मार्गावर पडलेल्या खड्डे बुजवणार का? प्रशासन याच मार्गावरील भीषण खड्ड्याच्या बाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेणार का? आता ही पुढे पाहावं लागणार आहे.
वडिलांनी तात्काळ मुलीला कवेत घेऊन तिच्या सावरल्याने मुलीचा मोठा अपघात टळला. हीच माहिती गावामध्ये पसरताच गावकऱ्यांनी रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन करण्यास सुरुवात केली. आता वळूया पुढील बातमीकडे.